Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आपल्यासाठी दररोज नवनवीन व्हिडिओ मी तयार करत असतो. मी नेहमी विचार करत असतो की आज इंग्रजीमधला कोणता टॉपिक घेतला पाहिजे, कोणती कॉन्सेप्ट घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला शिकायला, बघायला आणि आपण पाहिलेलं, अभ्यासलेलं इतरांना वाटायला आनंद कसा मिळेल, हा माझा प्रयत्न असतो. तर पुन्हा मी तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये बरेचसे शब्द अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. त्या शब्दांना आपण टाळू शकत नाही आणि त्या शब्दांना जर आपण टाळलं, अवॉइड केलं, दुर्लक्षित केलं तर आपण वाक्य तयार करू शकत नाही, इंग्रजीमध्ये बोलू शकत नाही, इंग्रजीमध्ये लिहू शकत नाही. म्हणजे त्या शब्दांना आपण थोडक्यात टाळू शकत नाही. तर लक्षात द्या, फळ्यावर मी काही शब्द लिहिलेले आहेत. आता मी हा जो शब्द आहे मराठीमध्ये, तर मी या शब्दाला इंग्रजीमध्ये आय म्हणतात. मी म्हणजे मी, मी स्वतः, म्हणजे मी स्वतःविषयी बोलत आहे. I am not talking about others, मी दुसऱ्याविषयी बोलत नाही. मग मी जेव्हा स्वतःविषयी बोलतो, मी जेव्हा स्वतःविषयी माहिती सांगतो, जेव्हा मी स्वतः काय केलेलं आहे, एखादी कृती केलेली आहे, एखादं काम केलेलं आहे, तेव्हा या मराठीतील मी साठी आय वापरतात आणि इंग्रजीतील आय साठी मराठीत मी वापरतात. राईट? तर मी साठी आय वापरा इंग्रजीमध्ये नेहमी वाक्य बनवण्यासाठी. तू किंवा तुम्ही साठी यू वापरा. इंग्रजीमध्ये यू हे सर्वनाम असं आहे, ते एक वचनासाठी सुद्धा वापरलं जातं आणि अनेक वचनांसाठी सुद्धा वापरलं जातं. जसं you are my son, तू माझा मुलगा आहे. You are my daughter, तू माझी मुलगी आहे. You are my wife, तू माझी पत्नी आहे. You are my brother, तू माझा भाऊ आहे. पण मला असं जर म्हणायचं असेल, you are my father, तू माझे वडील आहेत, असं म्हणू शकतो का आपण? नाही, वडील आदरणीय आहेत ना. मग you are my father, तुम्ही माझे वडील आहात. You are my mother, तुम्ही माझी आई आहात. You are my brothers, तुम्ही माझे भाऊ आहात. You are my sisters, तुम्ही माझ्या बहिणी आहात. राईट? मग एक वचनासाठी आणि अनेक वचनासाठी यू वापरला जातो. एक वचनासाठी तू, अनेक वचनासाठी देखील तुम, आपलं यू. तो साठी इंग्रजीमध्ये ही वापरतात. He is my friend, तो माझा मित्र आहे. He is my neighbour, तो माझा शेजारी आहे. He is my relative, तो माझा नातेवाईक आहे. त्याचप्रमाणे ती साठी इंग्रजीमध्ये शी वापरतात. She is my wife, ती माझी पत्नी आहे. She is my friend, ती माझी मैत्रीण आहे. She is my relative, ती माझे नातेवाईक आहे. She is my neighbour, ती माझी शेजारीण आहे. You can make thousands of sentence. माहीत असलं पाहिजे हो.
है ना? लक्षात घ्या. त्याच्यानंतर ते साठी इंग्रजीमध्ये इट वापरतात. आता इट हा जो शब्द आहे इंग्रजीमध्ये, लक्षात घ्या बरं का, इट हा जो शब्द आहे इंग्रजीमध्ये, हा इट शब्द निर्जीव वस्तूंसाठी वापरला जातो, चार पायाच्या प्राण्यांसाठी वापरला जातो, पक्ष्यांसाठी वापरला जातो. It is a bird, तो पक्षी आहे. It is a parrot, तो पोपट आहे. It is a tree, ते झाड आहे. It is a plant, ते रोपटे आहे. It is an elephant, तो हत्ती आहे. By this way we can make sentence. त्याच्यानंतर ते साठी दे वापरतात. ते साठी इट कसा वापरतात ते सांगितलं मी तुम्हाला. ते साठी दे वापरतात, तो, ती, ते, है ना? They are my uncles, ते माझे काका आहेत. They are my relative, ते माझे नातेवाईक आहेत. They are my brothers, ते माझे भाऊ आहेत. They are my sisters, त्या माझ्या बहिणी आहेत. By this way. त्याच्यानंतर मलासाठी आपण मी वापरतो. मलासाठी इंग्रजीमध्ये काय वापरतो? मी. आम्हालासाठी अस वापरतो. Help us, आम्हाला मदत करा. राईट? हेल्प अस, आम्हाला मदत करा. Send this letter to us, आम्हाला ते पत्र पाठवा. अशा पद्धतीने तुला किंवा तुम्हाला त्यासाठी यू वापरतात, त्यालासाठी हिम वापरतात, तिलासाठी हर वापरतात. मग आता मी झालं, अस झालं, यू झालं, हिम झालं आणि हर झालं. प्रत्यक्षात यांच्या इंग्रजी वाक्यामध्ये कसा उपयोग करतात, how to use, I shall explain you, don't worry. सगळं मी तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे. पण आता प्रायमरी स्वरूपात, प्राथमिक स्वरूपात म्हणजे हे शब्द नेमकं इंग्रजीमध्ये कोणत्या अर्थाने वापरले जातात? A primary information I am giving you. प्राथमिक स्वरूपाची माहिती मी तुम्हाला देत आहे. And with the help of this primary information we people can make thousands of sentences. आपण हजारो वाक्य बनवणार. Don't worry, I am with you. Don't fear, oh my dear, don't fear, I am here. है ना? हम है ना, मी है ना असे म्हणणारे कमी लोक आहेत. राईट? त्याच्यानंतर बघा, त्याला म्हणजे काय? इट, है ना? मग हा त्यालासाठी इट वापरतात. मग इट कशासाठी वापरतात? पक्ष्यासाठी, प्राण्यांसाठी, झाडांसाठी, रोपट्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी. त्यांचा, त्यांची, त्यांचे. आता इथे एक शब्द लिहायचं विसरलो मी, their, THEIR, their. त्यांचा, त्यांची, त्यांचे, देर. हा, त्याच्यानंतर माझा, इकडे लक्ष द्या बरं का, माझा, माझी, माझा, माझी, माझे या शब्दांसाठी इंग्रजीमध्ये माय वापरतात. This is my pen, ही माझी पेन आहे. That is my school, ती माझी शाळा आहे.
He is my brother, तो माझा भाऊ आहे. She is my sister, ती माझी बहीण आहे. That is my bat, ती माझी बॅट आहे. That is my ball, तो माझा चेंडू आहे. Are you getting? त्याच्यानंतर आमचा, आमची, आमचे. माझ्या बोटाकडे लक्ष द्या बरं का, फळ्याकडे. आमचा, आमची, आमचे, त्याच्यासाठी अवर वापरतात. This is our house, हे आमचे घर आहे. This is my chance, ही माझी संधी आहे. This is our farm, हे आमचे शेत आहे. बाय this way. तुझा, तुझी, तुझे. इकडे लक्ष द्या बरं का. तुझा, तुझी, तुझे, त्याच्यासाठी युअर वापरतात. योर, त्याचे रिअल प्रोनाऊन्सिएशन आहे योर, है ना? त्याच्यानंतर त्याचा, त्याची, त्याचे, त्याच्यासाठी हिज वापरतात. तिचा, तिची, तिचे, त्याच्यासाठी हर वापरतात. त्यांचा, त्यांची, त्यांचे, त्याच्यासाठी देअर्स वापरतात. मी स्वतः, मला जर असं म्हणायचे असेल मी स्वतः, त्याच्यासाठी इंग्रजीमध्ये माय सेल्फ वापरतात. आपण म्हणतो ना, myself is Mister Shrirang Chavhan, myself is Mister Tatvanil Mahajan, myself is Mister Deepak Mali. By this way we can make sentences. मी स्वतः माय सेल्फ, आम्ही स्वतः आवर सेल्व्ज, आम्ही स्वतः आवर सेल्व्ज, तू स्वतः your self, तुम्ही स्वतः your self, तो स्वतः हिमसेल्फ, ती स्वतः हरसेल्फ, ते स्वतः it self, ते स्वतः देमसेल्फ. त्याच्यानंतर धिस. इंग्रजीमध्ये धिसच्या मदतीने आपण हजारो वाक्य बनवतो. तर धिसचा अर्थ काय होतो मराठीमध्ये? हा, ही, हे. हा, ही, हे, राईट? त्याच्यानंतर दॅटचा अर्थ काय होतो? तो, ती, ते. त्यानंतर दीज, हे, ह्या, ही. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो धीस शब्द आहे का धीस, या धीसचं अनेक वचन धीज आहे, या धीसचं अनेक वचन दीज आहे आणि या दॅटचं अनेक वचन दोज आहे. म्हणजे धीस हा एक वचनासाठी वापरतात, दॅट देखील एक वचनासाठी वापरतात आणि दीज आणि दोज हे अनेक वचनासाठी वापरतात. मग these, that, these याच्यावर मी पूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण पुन्हा मी यांच्या मदतीने जेव्हा वाक्य घेणार आहे तेव्हा पुन्हा धीस केव्हा वापरतात, दॅट केव्हा वापरतात, दीज केव्हा वापरतात, दोज केव्हा वापरतात हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. एकदा या फळ्याचे निरीक्षण करा, राईट? आता इतके शब्द आहेत असं नाही बरं का, अजून भरपूर शब्द आहेत. Many words are remain to write.
Many words are remain to write. बहुतेक भरपूर शब्द लिहायचे बाकी आहेत. तर हा व्हिडिओ मी जेव्हा युट्यूबवर अपलोड करीन, लक्षात घ्या बरं का, हा व्हिडिओ मी जेव्हा युट्यूबवर अपलोड करीन तर याला पार्ट 1 असं नाव देणार आहे. पार्ट 1 नाव किंवा पार्ट 1 हे टायटल का देणार आहे? कारण की याच्यासारखे अजून भरपूर शब्द लिहायचे बाकी आहेत, है ना? तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका. Right, thank you very much. धन्यवाद.